हाय हॅलो नमस्ते, मी Shubhangi Mote. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आलेली मी शेतात. इकडे मालक आणि तात्या रान ओढते, त्यांना चहा घेऊन आली होती. मग तशाच इकडं शेतातला तसाच परिसर बी शूट करावं म्हटलं. इकडे मक्का केलेली गायांना आणि इकडे गहू आहे, चार चार एकर गहू आहे. व पुढचं आधी केलेलं आहे आणि हा नंतर केलेला आहे. कसं वाटतंय आमचं शेत कमेंट करून नक्की सांगा. इकडे मक्का टाकली, मक्काचं रान बांधायचं काम चालू आहे. दंड दंड बांधायचे तर मग रात्री पाणी सोडायचं दंडाने. संध्याकाळचे पाच वाजलेले आता. मस्त शेतात मस्त भारी वाटतंय, हिरवगार. इकडे गहू ते आहे, पडीत रान होतं, यंदाच नीट केलंय समजा, यंदाच पीक केलंय त्यात, पहिलंच पीक. कसं वाटतंय बघा गहून ते एकदम छान. इकून पलीकडून नदी न ते, त्यामुळे जास्त बाबळी त्या तिकडं साईडनी. तिकडे खाली न नदी त्याच्या इकून साईडने पडीत वावर आहे, वावराच्या खाली साईडनं पडीत आहे. माझा छोटा मोठा मुलगा पण आलेला आहे सोबत सोबत माझ्या शेतात. मालकाचं आणि त्यांचं चालू आहे रान ओढायचे कामं. दंड ओढतेत, दंड बांधून घेते ना आता. मग संध्याकाळी रात्रीची लेट आहे बाराच्या नंतर, तर मग पाणी चालू करून देतात.